साई होमिओपॅथी मेडिकल कॉलेज येथे जागतिक मानवी हक्क दिन मोठ्या उत्साहात साजरा. सासुरे वैराग येथील साई होमिओपॅथी वैद्यकीय महाविद्यालयात जागतिक मानवी हक्क दिन मोठ्या उत्साहात व जनजागृतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला स्मार्ट सिटी सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्रिंबक ढेंगळे पाटील प्रमुख पाहुणे म्हणून होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई होमिओपॅथी वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राचार्य व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक अनपट हे होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर स्वादिका देशमुख, प्राध्यापिका, ऑर्गनॉन ऑफ मेडिसिन विभाग यांच्या परिचयाने झाली, ज्यांनी आरोग्यसेवेतील मानवी हक्कांचे महत्त्व आणि त्यापुढील महत्त्वावर अभ्यासपूर्ण विवेचन करून दिवसाची सुरुवात केली. डॉक्टर सपना मलमे आणि डॉक्टर कोमल जामदार, साई होमिओपॅथी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी तसेच महाविद्यालय आणि रुग्णालयातील इतर सन्माननीय कर्मचारी सदस्यांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमाची सांगता डॉक्टर वर्षा कुंभार यांनी आभार मानून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मान्यवर, कर्मचारी आणि उपस्थितांचे आभार व्यक्त केले. कॉलेज मानवी हक्काबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि न्याय समाजाच्या निर्मितीमध्ये त्यांचे महत्त्व याविषयी सतत प्रयत्न करत आहे. Bureau report, P K News, Vairag.